नमस्कार, मी Sunita fashion designer. एका दिवसामध्ये जास्त ब्लाऊज रेडी करायचे असतील तर ते कशा प्रकारे रेडी करायचे आहे ते मी एक छोटीशी tric दाखवणार आहे किंवा सांगणार आहे. तर ब्लाऊज जास्त शिवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ब्लाऊजची कटिंग पूर्ण झालेली पाहिजे. ब्लाऊजची पूर्ण कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला ही जे कटोरीचा भाग आहे, हे कटोरीचा भाग आणि अस्तर, मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्ही पण आहे की नाही आपल्याला ग्लू लावून चिपकवून घ्यायचं आहे. ग्लू लावून मी हे सर्व आधी हे अशा प्रकारे चिपकवून घेतलेलं आहे अस्तर. आणि हे अशा प्रकारे जर चिपकवून घेतलं तर आपले झोळ पण होत नाही, जास्त नाही, असे छोटे छोटे डॉट द्यायचे फेविकॉलचे, अशा प्रकारे छोटे छोटे डॉट देऊनच चिपकवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी आज चार ते पाच ब्लाऊज चिपकवलेले आहे. तर हे पूर्ण हे चिपकवून रेडी करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे जर रेडी करून आपण जर शिव शिवलं तर खूप फास्ट मध्ये आपले हे ब्लाऊज होतात. तर हे मी ब्लाऊज किती चिपकवलेली आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे एक ब्लाऊज आहे. हे एक ब्लाऊजचं पूर्ण हे रेडी करून ठेवलेलं आहे, स्लीव्ह वगैरे हे पूर्ण. हे एक ब्लाऊज, परत हे दुसरा ब्लाऊज आहे. सॉफ्ट आहे कापड, हे ह्याचं पण मी दाखवते तुम्हाला. सॉफ्ट आहे कापड, समजा एकदम साडीचा सुळसुळीत. त्याचा पण बघा किती छान फिनिशिंग ह्याचा फिक्स झालेला आहे अस्तर, असा झोळ नाही पडत. आता अशा प्रकारे जर आपण शिलाई जर मारून घेतलं तर असं हे वरच्या वरी आणि खालच्या खाली अशा प्रकारे झोळ पडते. तर त्याप्रमाणे आपल्याला हे अशा प्रकारे जर आपण चिपकवून जर घेतलेला आहे तर अशा प्रकारे हे बघा, हे कटोरीचं पण चिपकवलेलं आहे. कटोरी पण बघा किती फिनिशिंगने चिपकवलेली आहे, झोळ वगैरे नाही, काही नाही. अशा प्रकारे एकदम फिक्स चिपकवल्या जाते. किती सॉफ्ट कपडा असेल तरी हे आपल्याला व्यवस्थितपणे हे चिपकवल्या जाते. तर अशा प्रकारे आपल्याला मी एक व्हिडिओ टाकलेला आहे वाटतं चिपकवलेला पण, तरी पण मी परत अजून एक व्हिडिओ टाकते तुम्हाला अशा प्रकारे फिनिशिंगने कशा प्रकारे चिपकवायचे, कशा प्रकारे पलटवायचं आहे त्या पद्धतीने. हे बघा, हे पूर्ण ब्लाऊजचे अजून हे पूर्ण पार्ट आहे. हे दुसरा ब्लाऊज आहे. परत हे एक आहे ब्लाऊज, हे तिसरा ब्लाऊज आहे. हे काठाचा आहे ब्लाऊज. तर ह्याचा पण बघा कडक कपडा आहे. तर अशाही प्रकारचाही आपल्याला जरी चिपकवलेलं तरी हे पण खूप छान व्यवस्थित हे अशा प्रकारे चिपकवलेले असतात. हे बघा, झोळ वगैरे कुठंच नाही राहत, हे बघू शकता. हे तिसरं ब्लाऊज आहे.
हे चौथा ब्लाऊज आहे. ह्याचं पण पूर्ण हे चिपकवून ठेवलेलं आहे. पण तशाच सॉफ्ट कपड्याच्या साडीचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हे पण एकदम सॉफ्ट कपड्याचा आहे. त्याचं पण व्यवस्थित हे चिपकवलेलं आहे. तुम्हाला साडीचा कपडा दाखवते ते दोन्ही पण. हे चौथं ब्लाऊज आहे. हे एक आहे पा पाचवं ब्लाऊज. ह्याचे पण पूर्ण हे काठापदराचा आहे. ह्याचे पण पूर्ण आपण चिपकवून घेतलेले आहे पाच. हे अशा प्रकारे पाच ब्लाऊज हे आहेत आणि हे एक मी रेडी केलेलं आहे. तरी हे किती सॉफ्ट असू द्या, हे ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. किती मोठा जाड माप असेल तरी आपल्याला हे व्यवस्थित हे ब्लाऊज व्यवस्थित शिवून रेडी होईल. अशा प्रकारे हे ब्लाऊज पूर्ण फिनिशिंग रेडी होतं. तर अशा प्रकारे काही तुम्हाला व्हिडिओ मी असे छोटे छोटे tric वगैरे सांगेन. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यायला मला पण इंटरेस्ट येईल. त्या पद्धतीने व्हिडिओला आपल्याला व्हिडिओ टाकण्यासाठी पण आपल्याला एकदम असं छान वाटतंय व्हिडिओ टाकायला. लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करत जा. धन्यवाद.